काही दिवसांपूर्वीच अजित पवारांची साथ सोडून पुन्हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीत परतलेल्या nilesh lanke यांनी आज प्रचाराचं रणशिंग फुंकलंय. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून दक्षिण नगरमधून nilesh lanke यांना सुजय विखेंविरोधात मैदानात उतरवण्यात आलंय. आज जयंत पाटलांसह इतरही राष्ट्रवादीतले बडे नेते लंकेंच्या प्रचाराला उपस्थित होते.
लाडक्या निलेश लंकेंच्या या यात्रेला सुरुवात करण्याचा आज आपण निर्णय केलेला आहे. स्वाभिमानी जनसंवाद यात्रेचा आज शुभारंभ होतोय. अजून अर्ज भरायचा आहे, त्यानंतर प्रचार सुरू होणार आहे. पण तुमच्यातला उत्साह एवढा प्रचंड आहे की आजच निवडणुकीचा निकाल लागलाय असं मला वाटायला लागलं.
माझ्याकडून एखाद्याला फोन नाही झाला, एखाद्याची संपर्क न साधला तर त्यांनी नाराज न होता आपण ठीक आहे बुवा समजून घेतलं पाहिजे. ही उमेदवार सम ही निवडणूक ही समजून उमजून घेण्याची निवडणूक आहे आणि आदरणीय पवार साहेबांच्या विचाराची निवडणूक आहे. आदरणीय बाळासाहेब ठाकरे असो, बाळासाहेबजी थोरात असो, या सुसंस्कृत नेते मंडळींच्या नेतृत्वाखाली आपण ही निवडणूक लढवत आहे. त्यामुळे या निवडणुकीच्या माध्यमातून सर्वांनी म्हणजे आजच आपल्या या मोठा देवीच्या पायथ्याला सर्वांनी खुणगाठ बांधली पाहिजे. आम्ही आपल्याकडं चार तारखेला या मोठा देवीच्या दर्शनाला गुलालच घेऊन येऊ, ही सर्वांनी त्या ठिकाणी शपथ घेतली पाहिजे.